जर एल बरोबर एम बरोबर एन बरोबर आर आणि या चौघांची पण किंमत not equal to 0, शून्य नसेल तर खालीलपैकी सर्वात मोठा अपूर्णांक कोणता? चार अपूर्णांक दिलेत आपल्याला, यातला मोठा अपूर्णांक आपल्याला ओळखायचा आहे. एल एम एन आर च्या किमती आपल्याला दिल्या नाहीत, परंतु या चौघांच्या विषयी एक महत्वाची माहिती आपल्याला या उदाहरणामध्ये दिलेली आहे आणि ती म्हणजे की चौघेही जण समान आहेत, चौघांच्या किमती समान आहेत. हे फार महत्वाचं आहे. चौघांच्या किमती समान आहेत परंतु त्या शून्य नाहीत, हे आपल्याला विचारात घ्यायचे. ठीक आहे, याला आपण थोडा वेळ ड्रॉप करूया. आता एक बाब आपल्याला लक्षात घ्यायची, चार अपूर्णांक आहेत, चारही अपूर्णांकांचा अंश समान आहे. तर जेव्हा अंश समान असतो ना, तर एक नियम लक्षात घ्यायचा आहे, जर कोणतेही अपूर्णांक जर त्यांचा अंश समान असेल, जर ते धन असतील, तर ज्या अपूर्णांकाचा छेद मोठा तो अपूर्णांक लहान, उलट असतं, आणि ज्या अपूर्णांकाचा छेद लहान तो अपूर्णांक मोठा. साधं सोपं आहे, लक्षात ठेवायचं आहे, अंश समान असेल तर छेद मोठा असेल अपूर्णांक लहान, छेद लहान असेल अपूर्णांक मोठा. मग आता आपल्याला ओळखायचं मोठा अपूर्णांक. मोठा अपूर्णांक म्हणजेच काय? मोठा अपूर्णांक छेद लहान पाहिजे. छेद चौघांच्या पैकी कोणाचा लहान आहे? बरोबर आहे, म्हणजे आपलं उत्तर आलं पर्याय क्रमांक डी, आर छेद 3 हा अपूर्णांक आपला लहान आहे, डी लहान आहे, 4, पर्याय क्रमांक 4.